नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझा शाळेचा पहिला दिवस, 10 ओळी सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे माझा शाळेचा पहिला दिवस, 10 ओळींचा सुंदर मराठी निबंध. फर्स्ट पॉइंट, माझा शाळेतील पहिला दिवस खूप खास होता. 2 नंबर, मी अगोदरच शाळेची पूर्ण तयारी केली होती. नवीन गणवेश, दप्तर आणि पुस्तक घेऊन शाळेच्या अंगणात प्रवेश केला. 3 नंबर, शाळेतील वातावरण खूपच उत्साही होते. मला एकदमच खूप छान आणि प्रसन्न वाटले. 4 नंबर, शाळेच्या प्रवेशद्वारावर शिक्षकांनी आणि मित्रांनी माझे वाजत गाजत तसेच सर्वांना फुले देऊन स्वागत केले. 5 नंबर, तेथील सर मॅडम मला खूप प्रेमळ वाटले आणि त्यातील एका मॅडमने आम्हा सर्वांना शाळेच्या नियमांची माहिती करून दिली. 6 नंबर, मी थोडासा घाबरलो होतो, परंतु शिक्षकांच्या मदतीने मी धाडसाने वर्गात प्रवेश केला.
7 नंबर, शाळेतील शिक्षकांनी आम्हाला स्वच्छता, शिस्त आणि एकमेकांशी प्रेमाने वागण्याची शिकवण दिली. 8 नंबर, शाळेतील इतर मुलांसोबत खेळ, गाणी आणि संवाद यामुळे पूर्ण दिवस कसा गेला ते समजलेच नाही आणि मला हळूहळू खूप छान वाटू लागले. 9 नंबर, शाळेतील पहिला दिवस खूपच मजेदार होता. मी तो दिवस कधीही विसरणार नाही. 10 नंबर, माझ्या आयुष्यात शाळेची सुरुवात एक नवीन अध्यायासारखी होती. शाळेचा तो पहिला दिवस आठवला की चेहऱ्यावर एक सुंदर हसू येतं. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.